Namaskar, Loha news network मध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्या आहोत लोहा शहरातील गोल्डन सिटी परिसरामध्ये. या ठिकाणी आपण पाहू शकता पावसाने हाहाकार माजवलेला आपल्याला पाहायला मिळते. अ, कालच नांदेड जिल्ह्याला रे ऑरेंज अलर्ट देण्यात आला होता आणि नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला होता. अनेक दुकानांमध्ये, घरांमध्ये पाणी शिरलेलं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. अनेकांचे संसार उघड्यावर आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण सध्या आहोत गोल्डन सिटी परिसरामध्ये. आपण पाहू शकता दुकानामध्ये अक्षरशः पाणी गेलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. दुकानदार आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता अक्षरशः दुकानदारांचं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अक्षरशः गुडघ्या इतकं पाणी दुकानामध्ये गेलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. ते दुकानदार आपल्या सोबत आहेत. अ, काय सांगताल, काय नुकसान झालं आपल्याला, किती पाणी गेलं?
गेल्या बारीला पंधरा दिवसाखाली आपलं पाणी सात फूट होतं, इतकं होतं पाणी, तरी लय नुकसान झालं. आता ह्या बारीलाही पाणी आलंय. आता प्रशासनानं हे आमची नम्र विनंती आहे की आम- ह्याच्यानंतर आमच्यावर लक्ष द्यावं प्रशासनानं, दुसरं काय नाही.
को- कोणते प्रशासन या ठिकाणी आले होते का आणि संबंधितांनी आपल्याला भेट दिली?
नाही, नगरपालिकाचे आलते लोक, नगरपालिकाचे लोक येऊन ते पंचनामा ते करून गेले. ते अं, ते परवा पाणी आलतं ना त्या दिवशी, दुसऱ्या दिवशी येऊन पंचनामा करून गेला.
कधी केला पंचनामा?
नंतर काही आले नाहीत ते.
काय आपल्याला काही मदत आली का सरकारकडून?
नाही, काही बी आली नाही मदत आम्हाला.
अजून काही मदत आलेली नाही.
नाही अजून काय मदत- आता ह्या दुसऱ्या बारीला तरी आम्हाला आमच्यावर लक्ष ठेवा, हेच प्रशासन आमची नम्र विनंती आहे.
आता प्रशासनाकडे काय मागणी करणार तुम्ही?
काय नाही, आता थोडंफार काय बी भेटलं आम्हाला तर तेही बस झालं आम्हाला. आम्हाला जास्ताची बी आशा नाही. थोडंफार बी नुकसान झा- झालेलं, आता नुकसान भरपूर काय झालेलं आहे आमचं.
एकंदरीत एक दीड लाखाचं नुकसान झालेलं आहे सर.
आता गेल्या बारीला नाही म्हणलं तर चार चार ते पाच लाख रुपयाचं नुकसान झालं गेल्या बारीला.
तुम्ही काय सांगता?
सर आता हे कुशन मेकरचं आपलं सगळं एक दीड लाखाचं सामान गेलं सर आपलं. आता त्या सामानामध्ये मागं पंचनामा झाला, दाखल केलं तहसीलला, तरी आणखी काय प्रशासनानं दखल घेतली नाही त्याची. आता दखल घेतल्यानंतर काय येईल काय माहित नाही, पण आणखी आणतो माल भरलेला आणखी नुकसान झालं. उरला सुरला माल होता सर्व आणखी पाण्यात भिजला सर.
दिवाळी दसऱ्याचा आता सीझन चालून म्हणून आम्ही काय केले, अजून माल भरल्या.
हा.
बा याच्यानंतर हे नुकसान झालेलं आहे आपला, दुसऱ्यानंतर काहीतरी आपल्याला भेटल. दुसऱ्या बारीला माल भरला तर अजून नुकसान झालं आमचं. फक्त आता आमची आमच्याकडे लक्ष द्यावं हेच आमची नम्र विनंती आहे.
प्रशासनाने तात्काळ लक्ष द्यावं आणि या दुकानदारांचे, व्यापाऱ्यांचे यांना मदत करावी असं या दुकानदारांकडून सांगण्यात येते. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अक्षरशः गुडघ्या इतकं पाणी आपल्याला पाहायला मिळतंय आणि काल नांदेड जिल्ह्यासह लोहा तालुक्याला ऑरेंज अलर्ट दिल्या देण्यात आला होता आणि आपण आता पाहू शकता या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. अनेकांचे घरे, दुकाने, संसार उद्ध्वस्त झालेला आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी आपण पाहू शकता गाडीचं टायर हे संपूर्ण पूर्ण पाण्यात जाताना आपल्याला पाहायला मिळते. यामुळे वाहतूक विस्कळीत होताना आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहू शकता या ठिकाणी काय अवस्था झालेली आहे. तात्काळ प्रशासनाने व्यापाऱ्यांना ज्याचे घरे उद्ध्वस्त झाले झाले त्यांना मदत द्यावी असं या नागरिकांकडून सांगण्यात येते. लोह्यातून वेदांत कोंडावर, नमस्कार लोहा न्यूज नेटवर्क.